दे ना. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही?
क्या दे देना?
ना, तुमच्या जयूचं का नाही आज व्हिडिओ नाही आला ना? ए, आवाज नीचे रखो. तर टिकली लावते, केस धुतलेत, ख- खूप उशीर झालेला आहे, सव्वा दोन वाजलेत. आणि त्यात काय झालेलं आहे, एक मिनिट, टिकली लावते. आणि अं, ही थांबा, कुणाचा कॉल येतोय, कंपनीचा पण फोन येतो आणि दुसऱ्याचा काय कळणं झालंय. तर चला, बसले आता कपडे घेऊन, ठीक आहे, शिवायला, कारण कटिंग केलेले आहेत ब्लाऊज. हे बघा, दुसरा हा आणि ह्याच्यात पण हे शिवलेलं पहिलाच मी, तेच आलेलं आहे. तर तुम्हाला सांगायचं आहे, इकडे एवढी गरमी आहे का नाही, आज व्हिडिओ ह्यामुळे टाकला नाही. आज ह्या मोबाईल, माझ्या मोबाईलमध्ये बॅलेन्स नाही, बिलकुल बॅलेन्सच नाही आणि त्यामुळं खतम झालेला आहे, त्यामुळे व्हिडिओ टाईम टाकला नाही. आणि आता तुमच्या जावाई बापूंचा मोबाईल घेतलाय, पोरांचा अभ्यास असतो ना, त्यामुळं त्यांचा मोबाईल आत्ता घेतला. म्हणलं एक दोन मिनिटाचा व्हिडिओ टाकायचा तुमच्यासाठी. मला फोन आला ना की जे का टाकला नाही फोन आज व्हिडिओ, त्यामुळं म्हटलं सगळ्यांना असं वाटत असेल, चला टाकायचा छोटा का होईना. तर आता तुम्हाला सांगते, गरमी एवढी आहे ना, पाटाणीवर का नाही असं एवढं खाजून खाजून भयानक असं वाटाय पाहिजे की कुणीतरी पाटाणीवर एवढं मारलेलं आहे का नाही, म्हणजे अत्याचार केलाय असं वाटल. एवढी पाटाणीवर आमचे खाजून, म्हणजे कशानं पण काय मळ नाही काय नाही, आंघोळ तर दोन दोन तीन तीन चार चार पण टाइम होते. जेव्हा गरम वाटतंय जायचं, थंड पाणी घ्यायचं आणि आंघोळ करत बसायचं, म्हणजे ठीक वाटेल म्हणून. एवढं म्हणजे एवढं तुम्हाला सांगते मी, एवढं असं हाताचे ना नकाचे नख पण नाहीत तस तरी पण आमचे ते वन उठलेत. ती हात आणले मी खाजवायला, त्यांना पण करते एवढं, म्हणजे जीव जास्त वर खाजवाय, म्हणजे इतकं गोड लागतं आणि परत आग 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 नुसतीच जीवाची आग पडती. पहिलाच वाटतं की अजून खाजवावं, अजून खाजून घ्यावं, आणि परव परत एवढी आग पडती पाटानी म्हणा, इथं म्हणा. आणि आता कसं आहे, अं, हे अं, म्हणजे घाम इतका येतोय, कूलर फॅन सगळं चालू आहे घरात, तरी पण एवढा त्रास होतोच. आणि आता आम्ही असं टी शर्ट घालतोय म्हणून बरं आहे, कारण झाकून जातंय आमचं पाटाण. पण गणेश चतुर्थीमध्ये का नाही एक एक ताई लोक आता अं, ह्याच्यामध्ये येते ब्लाऊज घालून, ब्लाऊज घातला तर दिसेल का नाही हाताचं वन, मुलांच्या ह्याच्यावर पण आहे, तर त्याच्यावर बघा तवा कळेल बघा. इथं तुम म्हणजे आपल्याकडं जर अशा अवस्थेत आम्ही आलो आणि कधी ब्लाऊज घातला तर असं छापीच आहे, हाताची छापच आहे. तर असं वाटायला पाहिजे बाई किती मारामारी झाली का काय, कुणी मारलं का काय, अशीच अवस्था आहे. ब्लाऊज घातलं की मला तर भीतीच वाटायला लागले. म्हणलं बाई ब्लाऊज वगैरे घातलं तर मागचं म्हणजे प्रत्येक वर्षी आहे असं. आणि ऑक्टो आता ऑगस्ट महिन्यात गणपती आले ना, बघा बघा माझी मुलगी कशी मेकअप करते माझी.
का करते का यार?
क्योंकि ना फिर उसमें खराब दिखने लगोगे ना.
अच्छा, ये नहीं निकालेंगे तो इसमें खराब दिखती हो, ये निकालते तब सुंदर दिखते हैं ना.
हाँ.
देखो कैसे मेरी बच्चा कहते हैं, देखो तो कितना पीर करते हैं, मेरे से ज्यादा पीर करते हैं वो.
नहीं.
हम्म किसी बात की किससे पीर करता है ज्यादा?
पप्पा सचिन से कर ले.
हाँ.
हाँ.
बघितलंय का? कसं करते बघा. हम्म. बस आता तर चला, मी आता व्हिडिओ एवढाच टाकते, जास्त काय बोलणार नाही आणि मी लागते कामाला. बघू आता रिचार्ज कधी वेळ भेटतो.
हाँ, ये ऐसे लग रहा है मम्मा, सुंदर.
आयशा कशी लगत आहे बाई?
ऐसे लग रहा है, ऐसे ऐसे लग रहा है.
आता केस पण एवढी गळायला लागलेत ना, कारण गरमी ना. एक दोन दिवस झाले ना खाजून खाजून का नाही असं असं खाजून खाजून आ, हे जो अं, केसातलं पूर्ण असं चामडं निघायला लागलंय तो छाप केसात पण एवढं म्हणजे खाजवायचं एवढं. मी खुलंच ठेवते, दरवाजा पण खुला आहे बघा, पडदा पण सारलाय मी, खिडक्या खुल्या आहेत माझ्या, परत अं, सगळं मी ओपन ठेवते, मी बंद करत नाही. तरी पण एवढा म्हणजे खराबच त्रास होतोय, खूप त्रास होतोय. तर चला आज एवढंच आहे का नाही. ग- दिल्लीत राहणं मुश्किल आहे, दिल्लीत खूप गरमी आहे, थंडी पण खूप असते. तर चला आता मी टांगायचं म्हटलं तर का नाही खूप सारे म्हणजे अं, अजीबसा वास पण येतो माहिती आहे ना पशिन्याचं, म्हणून मी थोडंसं ठेवते, दोन तीन दिवसात धुतेच, दुसऱ्या तिसऱ्या दिवशी धुयाचं केसांना, असं करते. मला हे क्लेचर वगैरे आवडत नाही लावायला, हे बघा लावलं पण नाही व्यवस्थित, भांग पडली आपने आप. तर चला हां.
ऐसे ही लगाने से क्या होता, अच्छा लगता है.
बघा ये निकालने से तो अच्छा लगते है मम्मी, वो नहीं ऐसी देखो ये इधर बड़े हो गए, अभी ये भी कटिंग करना है. चला ठीक आहे, तर बाय बाय, काळजी घ्या, धन्यवाद.
नहीं नहीं, कटिंग नहीं करना,
काय करू आता, शिवाय बसते, उठू वाटायला झाले नको.
पूरा कटिंग कर दूंगी ना, इधर तक मैं इधर तक ना.
हा हाँ, मैं एक किसी की तरह के करते हैं, मैं उन- उसी की तरह कहते हैं. हाँ, बाय बाय.